नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आयोजित दहीहंडीमध्ये दुर्घटना. दुर्घटनेत 2 ते 3 नागरिक जखमी. जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथे दहीहंडी उत्सवादरम्यान एक दुर्घटना घडली आहे. क्रेननी दहीहंडी वरती घेत असताना अचानक दुर्घटना घडली आणि या घटनेमध्ये 3 ते 4 नागरिक जखमी झाले आहेत. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि भाजप जामनेर यांच्या वतीने भव्य दहीहंडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. दहीहंडी उत्सव सुरू होण्याआधीच ही दुर्घटना घडल्याने काही काळ खळबळ उडाली होती. स्थानिक पोलीस मुरलीधर कासार यांना घटनेबद्दल विचारणा करण्यात आली असता त्यांनी घटनेबद्दल माहिती नसल्याचे सांगितले. रस्त्याच्या मधोमध दहीहंडी घेण्यासाठी परवानगी मिळाली होती का, हा देखील मोठा प्रश्न आहे. यानंतर आयोजकांवर कारवाई होणार का, हे देखील बघावं लागणार आहे. धन्यवाद.
विलास, एक काम कर. मावशी नाही हो, ते वहिनी नाही का, वेगळ्या गाडीत बसा.